हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Operator. Operatorचा मराठीत अर्थ यंत्रचालक किंवा दूरध्वनी प्रचालक होत आहे. Operatorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Dial hundred and ask for the operator. दुसरा वाक्य आहे, The operator will connect you with our sales department. तिसरा वाक्य आहे, A telephone operator asked him to hold. चौथा वाक्य आहे, He is a computer operator. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.